नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी बेकरीमध्ये ज्या पद्धतीने खुसखुशीत कुरकुरीत अशी खारी भेटते अगदी त्याच पद्धतीने इथे आपण बनवून घेणार आहे. अनेकदा आपण नाश्त्यासाठी चहाबरोबर खाण्यासाठी खारी विकत आणत असतो, पण आपल्याला ती खारी घरी कशी बनवायची हे आपल्याला माहिती नसतं. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने इथे बेकरी सारखी खुसखुशीत आणि अगदी चहामध्ये बुडवली की लगेच विरघळेल अशी खारी इथे बनवून घेणार आहे. तर चला, कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. एका वाटीचा आपण इथे खारी बनवून घेणार आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. आता खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण तिला काय करणार आहे, अर्धी वाटी यामध्ये रवा घेतलेला आहे. म्हणजे एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा घ्यायचा. रवा आपल्याला 0 नंबरचा घ्यायचा आहे. आता आपल्याला ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्या वाटीने अर्धी वाटी आपल्याला इथे तूप घालायचे. तूप आपल्याला इथे गरम करून घालायचे. त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे. तुम्हाला जर जिरी यामध्ये घालायची असेल, जिरा खारी बनवायची असेल तर तुम्ही इथे जिरीसुद्धा घालू शकता, पण मी एकदम प्लेन अशी खारी बनवणार आहे त्यामुळे जिरी इथे घातलेली नाही. तूप आपल्याला रव्याला आणि पिठाला प्रत्येक कणाला लागेल असं आपल्याला इथे पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. जोपर्यंत पिठाचं असं हातात घेतल्यावरती मुटकं होत नाही तोपर्यंत. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचे. आता इथे आपण रवा घातल्यामुळे पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, तर थोडंसं ते असं सैलसर सॉफ्ट जसं असतं ना तसं पीठ आपल्याला इथे ठेवायचं आहे, कारण रवा नंतरनं फुगला जातो. पीठ इथे आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम असं मी सॉफ्ट मळून घेतलेलं आहे. झाकून आपल्याला साधारणतः 25 मिनटं ते 30 मिनटं आपल्याला हे पीठ भिजायला ठेवायचं आहे, ज्यामुळे आपला रवा चांगला भिजला जातो. तोपर्यंत आपण इथे साठा बनवून घेणार आहे. 4 ते 5 चमचे आपल्याला इथे मैदा घ्यायचा. तुमच्याकडे जर अरोरा पावडर असेल ती घेतली तरी चालेल. त्यामध्ये तूप आपल्याला घालायचं. आता इथे तूप पूर्ण घट्ट किंवा पूर्ण पातळ केलेलं नाही घालायचं, तर मॅडियम असं आपल्याला ते घट्टसर इथे घालायचं आहे. तर इथे जसं जसं तूप लागेल तसं तसं तूप आपल्याला इथे वापरायचं आणि या पद्धतीने साठा इथे आपण बनवून घेतलेला आहे. 30 मिनिटभर मी हे पीठ चांगलं असं भिजायला ठेवलं होतं. त्यानंतर पीठ तुम्ही इथे बघू शकता छान असं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा ते चांगलं मळून घ्यायचं.
आणि इथे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपण खारीसाठी चपाती लाटत असल्यामुळे आपल्याला ही चपाती पातळ लाटून घ्यायची आहे. आपण नेहमीची चपाती लाटतो अगदी त्यापेक्षाही आपल्याला ही चपाती इथे पातळ लाटून घ्यायची. प्लेटमध्ये चपात्या ठेवताना खाली आपल्याला मैदा भुरभुरून घ्यायचा, त्यावरती चपाती ठेवायची. चपातीच्या वरती सुद्धा आपल्याला इथे मैदा भुरभुरून घ्यायचा आणि अशा आपल्याला एकत्र 5-6 चपात्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. चपात्या लाटल्या की प्रत्येक चपातीवरती आपल्याला इथे साटा लावून घ्यायचा आहे. चपात्या आपल्याला एकावरती एक ठेवून आपल्याला साटा इथे लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे असा स्क्वेअर आकारामध्ये आपल्याला हे इथे दुमतून घ्यायचे. तर या पद्धतीने आपण इथे साटा इथे लावून घेणार आहे. चपात्या आपल्याला व्यवस्थित एकावरती एक आपल्याला ठेवून घ्यायच्या आणि भरपूर असं आपल्याला यामध्ये साटा लावून घ्यायचा. आता आपल्याला चारही साईडनी चपाती अशी दुमती करून घ्यायची आणि चौकोनी आकारामध्ये आपल्याला ही इथे दुमती करून घ्यायची. जसा ब्रेडची साईज असते, आकार असतो, अगदी त्याच पद्धतीने त्या आकारात आपल्याला ही इथे दुमती करून घ्यायची. दुमती केल्याच्या नंतर ना ज्या बाजूने आपण दुमती केलेली आहे ती बाजू खाली घ्यायची आहे. एका पाटावरती खाली आपल्याला मैद्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर ना आपल्याला चौकोनी आकारामध्येच अशी लांब लाटून घ्यायची. तर इथे आपल्याला ती जास्त पातळ लाटायची नाही किंवा जास्तही पूर्ण जाड नाही ठेवायची. तर आपली करंगळी जितकी जाड असते ना त्या आकारात आपल्याला ती इथे लाटून घ्यायची. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, पिझ्झा कटर जो असतो ना त्याने आपल्याला याच्या काप इथे बनवून घ्यायचे. सुरीनी बनवण्यापेक्षा पिझ्झा कटरनी एकदम व्यवस्थित आपल्याला जितक्या आकाराच्या पाहिजे तितक्या आकाराच्या खाऱ्या इथे आपल्याला कट करता येतात. आता मी ज्या आपल्या बेकरीमध्ये ज्या छोट्या चौकोनी खाऱ्या असतात छोट्या छोट्या, त्या पद्धतीने मी इथे ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही लांबक्या पातळ अशासुद्धा इथे बनवून घेऊ शकता. तर इथे बघू शकता थोडा वेळ आपल्याला 5 मिनिट ते तसंच सुकायला ठेवायचं आहे आणि नंतर ना आपल्याला खाऱ्या इथे तळून घ्यायच्या आहे. तळताना काय करायचं आहे, तेल पहिलं एकदम कडक असं गरम करायचं, त्यानंतर ते कमी टेम्परेचरला येऊन द्यायचं आणि मग आपल्याला त्यामध्ये खाऱ्या सोडून घ्यायच्या. आता खारी तळताना काय करायचं आहे, गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि खारी तळल्याच्या नंतर लगेच खारी आपल्याला इथे खालीवर करायची नाही, कारण तेलामध्ये गेलेला एखादा पदार्थ, तूप लावून बनवलेला पदार्थ तेलामध्ये हलवला की लगेच विरघळला जातो. तर थोडं खालच्या साईडने ते आपल्याला चांगल्या अशा कलर येऊन द्यायचा, सोनेरी कलर येईपर्यंत, आणि मग उलट्या करून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला चांगला सोनेरी कलर येऊन द्यायचा. दोन्ही बाजूनी चांगला मस्त असा सोनेरी कलर आल्याच्या नंतर ना तेलाच्या बुडबुड्या कमी होतात ते त्यावेळेस समजायचं की आपली खारी चांगली खुसखुशीत आणि कुरकुरीत इथे तळली गेलेली.
त्यानंतर ना आपल्याला जेव्हा तेलामधनं खारी काढून घ्यायची तेव्हा गॅस मोठा करायचा आहे आणि तेल थोडंसं तापून द्यायचं चांगलं आणि मग आपल्याला खारी चांगली झाऱ्याने निथळून काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं, खारी तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे खारी अजिबात नरम पडत नाही, तिला लगेच खुसखुशीतपणा चढतो. त्याच पद्धतीने आपण इथे बाकीच्या राहिलेल्या खाऱ्यासुद्धा इथे तळून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपण चहाबरोबर खाल्ली जाणारी नाश्त्याला खारी घरी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे, कुणालाही जमेल. तुम्हाला जास्त खुसखुशीत पाहिजे तर तुम्ही यामध्ये बेकिंग पावडरसुद्धा थोडी इथे घालू शकता. बघू शकता छान असे लेअर सुटलेले आहे, खुसखुशीतपणा आलेला आहे आणि परफेक्ट अशी आपली जी चौकोनी छोटी खारी असते अगदी तशी इथे बनली गेलेली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.